लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या एकोणतीस मेच्या भागामध्ये आता कलाच्या स्टोर रूममध्ये पेस्ट कंट्रोल झालेलं असतं. पेस्ट कंट्रोल होऊन बरेच दिवस झालेले असतात, म्हणजे दोन दिवस झालेले असतात. आता कलाला स्टोर रूममध्ये जाणं हे सेफ असतं, म्हणून कला आपली बॅग भरते आणि सगळे कपडे त्या बॅगेत भरून स्टोर रूममध्ये जायला निघते. आपली गादी वगैरे तिने गुंडाळून ठेवलेली असते. तितक्यात तिथे आता अद्वैत येतो आणि काय हे काय चाललंय? यावरती कला म्हणते दिसत नाही का बॅग पॅक करते ते. यावरती अद्वैत म्हणतो हो बॅग पॅक करतेच दिसतंय, पण चाललंय काय? यावरती कला सांगते मी माझ्या रूम मध्ये चालले. अद्वैत म्हणतो काय खरंच खरंच तुझ्या रूम मध्ये चाललीस? किती आनंदाचा दिवस आहे माझा, काय सांगू तुला. असं म्हणत अद्वैत आता कलाचा टूथब्रश असतो बाथरूम मध्ये तो सुद्धा आणून देतो आणि म्हणतो हे घे, हा टूथब्रश पण घे, म्हणजे ना या टूथब्रशसाठी पुन्हा इकडे येण्याची तुला काही गरज नाहीये. यावरती कला म्हणते तुझ्या रूममध्ये आबा म्हटले ना म्हणून मी पाऊल तरी टाकलं, नाही तर तुझ्या रूममध्ये येण्याची काय, तुझ्या रूमच्या आजूबाजूला फिरकायची सुद्धा माझी इच्छा नाहीये. अद्वैत म्हणतो हो ना, मग निघ इथून आणि पुन्हा माझ्या रूममध्ये दिसू नकोस. कला म्हणते अरे तेच तर सांगते ना मी, मला सुद्धा तुझ्या रूममध्ये यायची काही गरज नाहीये. असं म्हणत नेहमीप्रमाणे दोघं जण आता भांडायला लागतात. त्यावरती कला सांगत असते खरंच चांदेकर तुझ्या ना तुझ्या बुद्धीची दाद द्यायला पाहिजे, म्हणजे कसं आहे ना किती किती लहान मुलासारखा वागतोस. यावरती अद्वैत म्हणतो लहान मुलासारखा नाही, मी खूप सहनशील झालोय, म्हणजे दोन दिवस तुझा अत्याचार सहन करत करत मी इतका सहनशील झालोय ना की खूप मॅच्युअर झाल्यासारखं मला वाटते. कला म्हणते गप्प बस. यावरती अद्वैत म्हणतो की काही नाही, तू खाली चाललेस ना या खुशीमुळे तुझी बॅग घेऊन, म्हणजे तुझी ती गादी आहे ना तीच घेऊन मी येतो, चल तुला खालपर्यंत सोडायला. असं म्हणत आता मात्र गाजत वाजत कलाची स्टोर रूम मध्ये रवानगी करण्यासाठी अद्वैत तयार असतो आणि तो कलाची गादी घेऊन खाली निघालेला असतो. तोपर्यंत आता मात्र इकडे खऱ्यांच्या घरी सगळेजण बसलेले असतात. त्यावेळेला संगीता सांगत असते अहो म्हणजे ना आज पेज केलेली आहे, तर तुम्हाला डब्याला पेज ही बरोबर नाही वाटणार ना, तर मला काय म्हणायचंय तुम्ही इथूनच खाऊन जा बरं पेज, कारण डब्याला पेज थंड होईल म्हणून. दिनकर म्हणतो हो तू म्हणतेस ते बरोबर आहे, मग गरम गरम पेज आण मी खाऊन जातो. आता काजू विचार करते की आज घरात पेज आणि बाबांना डबा द्यायचा आहे चपाती भाजीचा, तरी पण आईने आज पेज बनवले. अशी पेज आई फक्त घरामध्ये काही नसेल त्याच वेळेला बनवते. त्यावरती संगीता म्हणते थांबा मी गरम गरम पेज आणते, तुम्ही खाऊन जा, जाऊ नका हा त्याशिवाय. मग संगीता किचनमध्ये पेज आणण्यासाठी गेल्यावरती काजू येते आणि म्हणते आई आज काय पेज केलेस का? संगीताने भाताची पातळ पेज केलेली असते, ना भाजी ना सोबत काही पोळी, काहीही नसतं.
त्यावरती मग मात्र काजू म्हणते, आई मला आज लहानपणीची आठवण आली, म्हणजे लहानपणी सुद्धा तू कोणतीही भाजी बिजी नाही करायचीस, मस्तपैकी पेज करायचीस आणि सोबत ना लिंबाचं लोणचं द्यायचीस, इतकं छान वाटायचं ना ते मला. मला आज सुद्धा ही पेज खाल्ली की लहानपणीची आठवण येते. संगीता म्हणते, हो तुला आठवतंय सगळं लहानपणीचं? काजू म्हणते, मग काय, मला सगळं सगळं आठवतंय. लहानपणी घरामध्ये काही भाजी नसली की तू काहीतरी पेज वगैरे करायचीस. आणि काजू विचार करते, लहानपणीचे दिवस पुन्हा आई सगळं हे करते म्हणजे नक्कीच घरात सामान नाहीये, घरात सामान नसल्यामुळे हे सगळं चाललेलं आहे. नाही नाही, आपल्याला काहीतरी करायला पाहिजे जेणेकरून आपण या घरामध्ये चार पैसे कमवून आणू शकतो आणि आई वडिलांची परिस्थिती सुधारू शकतो. पण काय करायचं काय करायचं तिला काही कळतच नसतं. तोपर्यंत इकडे आता श्रीकांत पेढीवरती जायला निघालेला असतो आणि त्याला रजनी डबा देते. रजनीने डबा दिल्यावरती श्रीकांत म्हणतो, काय भाजी काय आहे? यावरती रजनी सांगते, तोंडली आहेत. श्रीकांत डबा आपटतो आणि दरवेळेला तोंडली भेंडी याच भाज्या करते ज्या मला आवडत नाहीये, प्रत्येक वेळेला कसल्या ग भाज्या, मला नको हा टिफिन. रजनी म्हणते, अहो काय उपाशी राहणार का? यावरती श्रीकांत चिडतो आणि तसेही न आवडीची भाजी मी उपाशीच राहतो, काय नाही ठेव हा टिफिन, असं म्हणत दोघांची भांडणं चालू असताना इकडे मात्र आबांचं वेगळंच काम चालू असतं. आबा आणि सोहम दोघांनी मिळून खूप मोठा आता प्लॅन केलेला असतो आणि घरामधली सगळ्या अडचणीच्या ज्या वस्तू असतात त्या स्टोर रूममध्ये नेऊन स्टोर रूम पूर्णपणे पॅक करायची की स्टोर रूममध्ये कला राहण्यासाठी जागाच राहणार नाही, असं त्या दोघांचं प्लॅनिंग असतं. मग दोघं जण आता मात्र सगळं घरामधलं अडगळीचं सामान असतात ते अडगळीचं सामान आता घेऊन स्टोर रूममध्ये ठेवतात. रजनी म्हणते, आबा काय आहे हे, हे सामान कुठे ठेवलं जातंय? यावरती आबा म्हणतात, अगं ही तर नुसती गडबड आहे ना, त्यामुळे सगळं घरामधले अडचणीचं सामान आम्ही आता स्टोर रूम मध्ये ठेवायला चाललोय, असं म्हणत आता आबांनी पूर्ण स्टोर रूम गच्च भरून टाकलेली असते, जेणेकरून स्टोर रूम गच्च भरल्यावरती तिकडे आता कलाला जागाच राहणार नाही असा विचार करत आता मात्र आबा खूप खुश होतात की चला आपण कलाला आता अद्वैत आणि त्याच्याच रूममध्ये ठेवणार आहोत. पण तोपर्यंत इकडे सगळेजण हा ड्रामा पाहत असतात की नक्की काय चाललंय आबांच्या मनामध्ये, कुणालाच काही कळत नसतं. फायनली आता मात्र इकडे काजू येते पक्याकडे. पक्या भाई आपल्याला काहीतरी काम द्या बरं, आपल्याला काहीतरी काम पाहिजे, आपण नाही राहू शकत हे असं. म्हणजे कसं आहे ना, आपल्या आईला पैशाची गरज आहे, मग ते पैसे आपण कुठून आणायचे, मला खूप चिंता वाटते, असं म्हणत आता इकडे काजू पक्याकडे काम मागत असते. त्यावरती पक्या म्हणतो, ठीक आहे, म्हणजे आपल्याला एका ड्रायव्हरची गरज आहे, आपण ड्रायव्हरला पेमेंट देऊ. यावरती काजू म्हणते, काय आपण ड्रायव्हरचं काम करणार काय, आपल्याला खूप सारे पैसे पाहिजेत, किती काम कर पैसे देशील? यावर तो म्हणतो तीन हजार रुपये देईल. यावर ते काजू म्हणते, नाही नाही, आपल्याला काहीतरी झक्कास काम पाहिजे, आपल्याला आपल्या आई वडिलांची सगळी परिस्थिती सुधारायची आहे.
असं म्हणत काजू आता इकडे सांगत असताना लगेचच त्याला पक्याला फोन येतो. पक्याला फोन येतो आणि त्याला महत्वाचं कसलं तरी काम निघतं, त्याला कोणीतरी बोलवलेलं असतं म्हणून पक्या तिकडून बाहेर जातो. त्यावरती काजू चिडते आणि हे काय भावा, म्हणजे आपल्याला तूच बोलवून घेतलं आणि तूच चाललास. पक्या म्हणतो महत्वाचं काम आहे काजू, नाहीतर मी नसतो गेलो. मग काजू चिडते आणि पक्या तिकडून निघून जातो. तोपर्यंत वाजत गाजत अद्वैतने गादी घेऊन कलाची रवानगी स्टोर रूम मध्ये करण्यासाठी आलेला असताना इकडे तो स्टोर रूम मध्ये आला म्हणतो हे काय स्टोर रूम लॉक का? यावरती आबा म्हणतात सोहम स्टोर रूम उघडून दाखव यांना, लॉक काय आहे ती. असं म्हटल्यावरती स्टोर रूम उघडून दाखवल्यावरती स्टोर रूम मध्ये पूर्णपणे सगळीकडे सामान भरलेलं आता मात्र या दोघांना दिसतं. त्यावरती आबा म्हणतात स्टोर रूमचा उपयोग काय असतो? घरातील सामान भरून ठेवण्यासाठी ना, आणि आम्ही तेच केलेलं आहे. घरातलं सामान इथे अडगळीचं भरून ठेवलेलं आहे. जे अडगळीचं सामान आहे ते इथे आता ठेवल्यामुळे घरामधली अडचण कमी होईल ना. यावरती मग मात्र अद्वैत म्हणतो मग ही ही कुठे राहणार? यावरती आबा म्हणतात ही कुठे राहणार म्हणजे आत्ता राहते ना तुझ्या रूम मध्ये. काय ग सुनबाई, तुला काही प्रॉब्लेम आहे का याच्या रूम मध्ये राहण्यासाठी? असं म्हणत आबा आता कलाला सडेतोड प्रश्न विचारले असता कला काहीच बोलू शकत नाही. आबा म्हणतात काय नाही काय नाही, सुनबाईला काहीच प्रॉब्लेम नाहीये, मग चला तुम्ही दोघं तुमच्या रूम मध्ये जा म्हणून. असं म्हणत आबा आता अद्वैत आणि कला या दोघांना त्यांच्या रूम मध्ये पाठवतात. आता मात्र रूम मध्ये आल्यावरती अद्वैत म्हणतो हे सगळं तुझ्यामुळे घडलं. कला म्हणते बरोबर आहे, म्हणजे कसं आहे चांगलं काही झालं की मी माझ्यामुळे माझं, आणि वाईट काही झालं किंवा खापर फोडायचं असेल ना तर तू तुझ्यामुळे तुझं, आता मी काय हे सगळं केलं असं म्हणत दोघं जण भांडायला लागतात. अद्वैत म्हणतो तुझ्या रूममध्ये जर का उंदीर आला नसता ना तर हे सगळं घडलंच नसतं. मला ना तुझ्या रूममध्ये त्या उंदीराला त्याचाच राग आला आहे, त्या उंदरामुळे तुला इकडे यायला लागलं असं म्हणत अद्वैत कलावती चिडलेला असतो. दोघं एकमेकावरती चिडत फिडत का होईना पण आता एकाच रूममध्ये राहायला फायनली त्यांना आता पर्यायच नसतो एका रूममध्ये राहण्या वाचून. मग मात्र इकडे आबा आणि सोहम हे दोघं जण डायनिंग टेबलवरती गप्पा मारत असतात. त्यावेळेला सोहम म्हणतो काय आबा काय नामी युक्ती लढवली तो, म्हणजे या सगळ्यामध्ये तुमचा हात कोणी धरूच शकत नाहीये. यावरती आबा म्हणतात मग करणार तरी काय, कारण ते दोघं जण त्या उंदरामुळे का होईना पण ते दोघं जण उंदरामुळे त्यांच्या एका बेडरूम राहत आहेत. पण जर का आत्ता मी म्हटलं ना की हे सगळं स्टोर रूम नीट झालेली आहे तर लगेचच ती कला बघितलंच ना तिच्या रूममध्ये म्हणजे स्टोर रूममध्ये राहायला आली असती. आणि मग मग हे दोघं जण एकत्र कसे येणार? हे दोघं जण ज्या वेळेला एका रूममध्ये राहतील, एका रूममध्ये भेटतील एकमेकांच्या समोर, तेव्हाच हे दोघं जण एकत्र येतील ना. पण ह्या दोघांना काही कळतच नाहीये. सोहम म्हणतो, आबा तुमचा प्लॅन अगदी भन्नाट आहे हा. यावरती आबा म्हणतात, मला खात्री आहे हे दोघं जण एकत्र राहायला लागले ना की नक्की एकमेकांबद्दलची आपुलकी, प्रेम, माया हे वाढेल आणि दोघांच्या मधला हा असा दुरावा आहे ना तो कमी होऊन दोघं जण एकत्र येतील. सोहम म्हणतो, मला वाटलं नव्हतं हा आबा, म्हणजे तुम्ही अशा पण काही युक्त्या करू शकता, तुमची युक्ती कामी येणार आणि हे दोघं जण नक्की एकत्र येणार. असं म्हणत आबा आणि सोहम कला आणि अद्वैत यांना एकत्र कसं आणता येईल किंवा ते दोघं जण एकत्र कसे येतील याबद्दलच बोलत असतात, याबद्दलच विचार करत असतात. पण त्याच वेळेला नेमकी तिकडून सरोज येते. सरोजने काल रात्रीचा हा सगळा प्रकार पाहिलेला असतो. काल रात्रीचा प्रकार पाहिल्यावरती तिच्या लक्षात आलेलं असतं की आबांनी हे सगळं नाटक मुद्दाम केलंय अद्वैत आणि कलाला एका रूममध्ये नेण्यासाठी. त्यामुळे लगेच सरोज तिकडे येते. सरोज आल्यावरती सोहम तो आवाज ऐकतो आणि तो विचार करतो, झालं म्हणजे आता सरोज काकीने जर काही ऐकलं असेल तर ती कलाला कला वहिनी आणि अद्वैत दादाला नक्कीच वेगळं करणार. तोपर्यंत तिकडे आता सरोज येते. सरोज म्हणते, आबा काय चाललंय तुमचं? यावरती आबा म्हणतात, काही नाही ग, आमच्या नेहमीच्याच गप्पा टप्पा, म्हणजे घरातला सगळ्यात मोठा माणूस आणि घरातला सगळ्यात छोटा माणूस, आम्ही दोघं जण अशा गप्पा नेहमी मारतच असतो. असं म्हणत ते दोघं जण विषय बदलतात आणि सरोजला काही कळूच देत नाहीये. पण त्याच वेळेला सोहम विचार करतो, नाही नाही, इथे थांबणं जरा धोक्याचंच दिसतंय, म्हणजे काकीला संशय आला तर खूप मोठा प्रॉब्लेम होईल असा विचार करत आता सोहम तिकडून कलटी मारतो, जेणेकरून आता काहीही उत्तर सरोजला द्यायला लागू नये. सोहम गेल्यावरती इकडे आबा आणि सरोज हे दोघं जण गप्पा मारत बसतात. तोपर्यंत आता मात्र काजू फोन करते आणि काजू सोहमला फोन करून सांगते, काय रे भावा काय चाललंय तुझं, म्हणजे ये की मला तुझ्याशी बोलायचं आहे, म्हणजे तुझ्या बाजूला जो बंगला आहे ना इकडे, तिकडे मी आलेली आहे, तर मला तिकडे भेटायचंय, तू येऊ शकशील का? असं म्हणत ती आता सोहमला आपल्याकडे बोलवते. यावरती सोहम म्हणतो, हो मी येतो. आता काजूला भेटण्यासाठी सोहम तिकडे येतो. तोपर्यंत आता मात्र सरोज म्हणते, आबा मला काल कळलेलं आहे की तुम्ही या सगळ्यामध्ये दोघांना एकत्र त्या रूममध्ये राहण्यासाठी हे सगळं करताय, पण आबा मला हे पटत नाहीये, म्हणजे तुम्ही कितीही प्रयत्न केलात ना तरी सुद्धा अद्वैत त्या मुलीला एक्सेप्ट नाही करणार आहात. आबा तुम्ही का करताय? ती मुलगी खरंच अद्वैतच्या लायकीची नाहीये हो, तुम्ही त्या मुलीला अद्वैतच्या जवळ आणण्याचा का प्रयत्न करताय? यावरती आबा म्हणतात, हे बघ आता त्या दोघांचं लग्न झालंय सरोज, त्या दोघांचं लग्न झाल्यामुळे आता मात्र त्या दोघांना आपण वेगळं कसं ठेवायचं? यावरती आता सरोज सांगते, नाही आबा, पण मला असं वाटतंय की अद्वैत त्या मुलीला एक्सेप्ट कधीच करणार नाही, आपण किती काही म्हटलं तरी. आबा म्हणतात, हे बघ सरोज, हे केस ना उन्हात असेच पांढरे नाही झालेले आहेत, हे केस अनुभवाने पांढरे झालेले आहेत. मी तुला सांगू का, एक दिवस असा येईल ना ज्या दिवशी अद्वैत आणि कला एकत्र येतील, पण ते एकत्र येण्यासाठी आपण सुद्धा काहीतरी प्रयत्न करायला पाहिजेत ना.
यावरती आता सरोज म्हणते, आबा तुम्हाला माहिती आहे ना त्या दोघांचं लग्न कोणत्या सिच्युएशनमध्ये झालंय आणि या सिच्युएशनमध्ये अद्वैतने तिला एक्सेप्ट करावं असं का वाटतंय तुम्हाला? म्हणजे अद्वैतने तिला एक्सेप्ट करून तिला या घरची सून बनवावं असं कधीच होणार नाही आणि माझा अद्वैत असं कधीच करणार नाही, कारण अद्वैतनं तिचा खूप राग करतो. आबा म्हणतात, हो करत असेल आत्ता राग, पण मी तुला सांगतोय या घरामध्ये ज्याप्रमाणे तू आलीस ना, तू येऊन या घराचा सगळा व्यवहार सांभाळायला घेतलास, या घरामध्ये तू सगळं काही हँडल करायला लागलीस, त्याचप्रमाणे कला सुद्धा कला सुद्धा या घरामध्ये येऊन सगळी तुझी जागा घेईल आणि हँडल करेल बघ, तिला सुद्धा सगळं काही नीट समजतं असं म्हणत आबा आता सरोजला सांगत असतात. सरोज म्हणते, आबा तुम्हाला कितीही वाटत असलं ना तरी मला हे तुमचं वागणं पटलेलं नाहीये किंवा तुमचं म्हणणं सुद्धा मला पटत नाहीये. या सगळ्यामध्ये मला नाही वाटत की ती ती असं काही करेल आणि अद्वैतचं मन जिंकेल. आबा म्हणतात, बघूया सरोज, माझी अनुभवी नजर जिंकते की तुझं हे बोलणं. असं म्हणत आबा आणि सरोज बोलत असताना हे दोघं जण रूममध्ये असतात. कला आता छानपैकी केस धुवून येते, कला केस धुवून येते आणि तिकडे केस झटकत असते. अद्वैत चिडतो तिच्या, आता मात्र के त्याचं केसाचं पाणी तिच्या हे सगळं अद्वैतच्या अंगावरती पडलेलं असतं. अद्वैत म्हणतो, चाललंय काय तुझं? यावरती कला म्हणते, सॉरी सॉरी, तू तुझं काम कर. अद्वैत म्हणतो, हे बरं आहे, आधी उद्योग करायचे आणि त्यानंतर मग मात्र सॉरी म्हणत बसायचं. आणि त्यावरती कला म्हणते, बघ तू माझ्यावरती राग काढू नको, आबांनी स्टोर रूम मध्ये सामान टाकलं म्हणून मला इकडे यायला लागलं होतं. यावरती काजू त्या दोघांना बोलवायला आलेली असते. काजू दोघांना बोलवायला आलेली असते म्हणजे अंजू दोघांना बोलवायला आलेली असते, पण दोघांचं तिकडे लक्षच नसतं. अंजू सांगत असते, कला वहिनी, अद्वैत दादा असं म्हणत अंजू दोघांना आवाज देते, पण या दोघांची भांडणं काही थांबण्याचं नावच घेत नसतात. त्यावरती अद्वैत म्हणतो, तुझं ना असं झालंय ना की नुसतं घरामध्ये सगळीकडे वावर करतेस, मला इतका राग येतो. यावरती कला म्हणते, हो बरोबर आहे, म्हणजे ह्या घरात काहीही झालं ना, आग लागली, छत जळलं तरी तू माझ्यावरतीच येणार आहेस. यावरती अद्वैत म्हणतो, हो, कारण जे काही होणार आहे ना ते तुझ्यामुळेच होणार आहे. असं दोघांची भांडणं चालू असताना अंजू दोघांना मोठ्या मोठ्याने आवाज देते. फायनली अंजू ओरडते आणि कलाताई कलाताई तुम्हाला आबांनी खाली बोलवलंय असं म्हणते. यावरती अद्वैत म्हणतो, बघितलंस, म्हणजे आबांनी खाली बोलवलंय पण तुझ्यासोबत भांडणामुळे आपण खाली नाही गेलो, आबांना काय वाटेल? यावरती चिडलेली कला म्हणते, बरोबर आहे, म्हणजे तू याचं पण खापर माझ्याच माती फोड, याचं पण खापर माझ्या माती फोड की मी आबांचा आवाज तुझ्या माझ्यामुळे ऐकू नाही आला, बरोबर आहे, तुला ना माझ्याशी भांडण्याशिवाय दुसरं काही दिसतच नाही असं म्हणत दोघं जण पुन्हा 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 भांडतच असतात. फायनली आबांनी दोघांना खाली बोलवल्यामुळे आता दोघं जण खाली येतात. आबांनी दोघांना खाली बोलवल्यामुळे मग मात्र आबा दोघांना सांगतात, आबांनी दोघांना खाली बोलवल्यावरती आबा म्हणतात, किती दोघं जण सोबत एकत्र छान दिसताय तुम्ही. यावरती सरोज म्हणते, असं सोबत राहिल्याने सोबत दिसल्याने दोघं बरोबरीचे नाही होऊ शकत असं म्हणत सरोज आता इकडे टोमणा मारते. तोपर्यंत आबा म्हणतात, उद्या आपण सगळेजण देवदर्शनाला चाललोय, फक्त अद्वैत आणि कला हे दोघंच जण येणार नाहीयेत. यावरती सरोज म्हणते, आबा मला पण काम आहे, मी पण नाही येणार. यावरती आबा म्हणतात, मी कुणाचं काही ऐकणार नाहीये, मला चांदेकरांनी सगळ्यांनी देवदर्शनाला आलेलं पाहिजे आहे, सगळ्यांनी देवदर्शनाला यायचं आहे, याच्यामध्ये कुणाचं मी काहीही एक्सक्यूज ऐकून घेणार नाहीये आणि अद्वैत आणि कला तुम्ही दोघांनीच फक्त इकडे थांबायचं आहे. असं म्हणत आबांनी मुद्दामच अद्वैत कला यांना वेळ मिळावा यासाठी दोघांना एकत्र ठेवलेलं असतं हे सरोजला कळतं आणि तिचा नुसता जळफळाट जळफळाट होत असतो. आता या सगळ्यातून आबांचा आबांचा सगळा हेतू सफल होणार का, अद्वैत आणि कला एकत्र येणार का, हे मात्र पाहणं रंजक ठरणार आहे.